श्रीराम समर्थ. मी Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे या संस्थेचे वास्तू विशारद वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा शिष्य. मी आदिनाथ बबन कोतकर, राहणार वाघोली. मी वास्तुविशारद बॅच क्रमांक 15चा विद्यार्थी. मी फेसबुक पाहत असता मला फेसबुकवरती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांची फेसबुकला ॲड दिसली. ती ॲड पाहिल्यानंतर असे समजले की वास्तुशास्त्राचा 5 दिवसीय मोफत वास्तू क्लास आहे. तो क्लास मी अटेंड केला. तो क्लास अटेंड केल्यानंतर मला कळाले की वास्तुशास्त्र या विषयाचे खूप अगाध असे ज्ञान आहे व गुरुजींनी ते 5 दिवसामध्ये खूप साध्या, सोप्या, सरळ भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न आम्हाला केला. या अगोदर आम्हाला एवढेच माहीत होते की वास्तुशास्त्र म्हणजे काय. वास्तुशास्त्र म्हणजे आग्नेय दिशेला किचन, नैऋत्य दिशेला बेडरूम, वायव्य दिशेला बाथरूम व ईशान्य दिशेला देवघर. या व्यतिरिक्त असे काही माहिती नव्हते व ढोबळमानाने कुणालाही सर्वसाधारणपणे अशीच गोष्ट माहिती असते. पण गुरुजींनी 5 दिवसीय वास्तुशास्त्र या क्लासमध्ये सांगितले की 80% हे शास्त्र घराच्या बाहेर असते व 20% वास्तुशास्त्र हे घराच्या आतमध्ये असते. हे आम्हाला एकदम साध्या, सरळ, सोप्या भाषेमध्ये गुरुजींनी 5 दिवसाच्या वास्तुवर्गामध्ये समजून सांगितले. त्यानंतर आम्ही गुरुजींचा पेड वर्ग जॉईन केला व त्या पेड वर्गामध्ये गुरुजींनी खूप अशी मोठी माहिती दिली की जी माहिती आमच्या अकलेच्या पलीकडे होती आणि इतक्या कमी फीमध्ये गुरुजींनी आम्हाला वास्तुशास्त्राविषयी खूप मोठे असे ज्ञान दिले. गुरुजींनी आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी नोटबुकवरती लिहायला सांगितल्या, त्याचा अभ्यास करायला सांगितला, माती परीक्षण करायला सांगितले, मातीचा कलर कसा असावा, मातीचा गंध कसा असावा, माती कशा प्रकारची असावी, माती किती प्रकारची असते, हे गुरुजींनी खूप साध्या आणि सरळ सोप्या भाषेमध्ये आम्हाला समजून सांगितले. अशी माहिती आम्हाला यापूर्वी कधीच भेटली नव्हती. आम्ही यूट्यूबवर पाहायचो, पण अशा एवढ्या डिटेलमध्ये आम्हाला आजपर्यंत कुणीही समजून सांगितले नाही आणि इतक्या कमी पैशामध्ये गुरुजींनी आम्हाला कोर्स दिला, त्याबद्दल गुरुजींचे खरंच खूप खूप आम्ही आभारी आहोत. धन्यवाद गुरुजी. काही चुकले असल्यास क्षमा करावी.